साहित्य म्हणजे काय? साहित्य हा शब्द मराठीत वाङ्मय या शब्दाला पर्यायी शब्द म्हणून वापरला जातो. साहित्य आणि वाङ्मय हे एकाच अर्थाने शब्द असून हे दोन्हीही शब्द संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत. साहित्य किंवा वाङ्मय हे ललित असते. ललित हा साहित्याचा अंगभूत गुण असतो. संस्कृत साहित्य साहित्यासाठी काव्य हाच शब्द प्रचलित आहे. साहित्यात शब्दाला जसे महत्त्व आहे तसेच अर्थालाही आहे. साहित्य म्हणजे माणसाचे विचार, भावना, अनुभव, कल्पना, संस्कृतीचे लेखी किंवा मौखिक अभिव्यक्तीचे एक साधन आहे. साहित्यात काव्य, कथा, नाटक, कादंबरी, निबंध, चरित्र, आत्मचरित्र इत्यादी विविध प्रकाराचा समावेश होतो. साहित्य कला, समाज, संस्कृती यांचे प्रतिबिंब दाखवते आणि त्यातून मानवी जीवनाचे विविध पैलू उलगड उलगडले जाते किंवा जातात. साहित्य शब्द आणि शब्दाच्या अर्थाला, मांडणीला अनन्यसाधारण अतिशय महत्त्व असते. शब्द साहित्याचे मूलद्रव्य आहे. लेखक आपल्या अनुभवाविश्वाचा आविष्कार शब्दाच्या माध्यमातून घडवीत असतो. शब्द हे सामर्थ्य ओळखूनच ज्ञानेश्वर शब्दाला परब्रह्म म्हणतात. लेखक शब्दातूनच साहित्याचे विश्व साकार करीत असतो. साहित्य प्रकार म्हणजे काय? साहित्याच्या विविध प्रकाराचे वर्गीकरण केले गेले आहेत किंवा वर्गीकरण होय. साहित्याचे प्रकार हे लेखनाच्या विषयानुसार व शैलीनुसार किंवा उद्देशानुसार वेगवेगळ्या प्रकारात विभागले जातात. उदाहरण काव्य, कथा, कादंबरी, नाटक, आत्मकथा, लघुकथा, निबंध, प्रवासवर्णन, चरित्र इत्यादी साहित्य प्रकारामध्ये समाविष्ट असतात. प्रत्येक साहित्य प्रकारामध्ये समाविष्ट होत असतात. प्रत्येक साहित्य प्रकाराचे वेगळे नियम, शैली आणि रचनात्मक वैशिष्ट्य असतात हे लक्षात ठेवा. साहित्याची संकल्पना म्हणजेच मानवी अनुभव, विचार, भावना आणि कल्पना अभिव्यक्त करण्यासाठी शब्दाचा वापर करून निर्माण केलेला एक प्रकारे कला प्रकार होय. साहित्य हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून ते समाजाची स्थिती, सांस्कृतिक मूल्य, नैतिक आणि मानवी जीवनातील विविध पैलूचे प्रतिबिंब करत असते किंवा प्रतिबिंब आहे हे लक्षात ठेवा. आज आपण साहित्य म्हणजे काय आणि साहित्य प्रकार आणि साहित्य प्रकाराचे आतमध्ये कोणकोणते प्रकार आहेत हे जाणून घेतले आहोत.